तिथं पोरी पटवण्यासाठी मदत मागितली होती. तो आता येईलच एवढ्यात. पण आता पक्क ठरवलेलं आहे, इले नाही सोडत. बहुत झालं आता. लोक म्हणतात हिच्यानं बहुत ताव येते. येतो रात्रीचे 12 वाजले तर माझी बायको झोपते, सालीच्या मानेवर जाऊन बसतो झोपीमध्ये. कारण अशी जागी राहिली तर आपली तर काही जमेच नाही. पण समजा जाग आली तर उचलू उचलूच आपटते. पण काही असो, आपटो काही करो.
ए टकल्या काका, ए टकल्या काका.
आला, ये.
काका, नमस्कार.
एक टकल्याच म्हण, नाही तर काकाच म्हण.
काका, मी तुमचा किती मान सन्मान करतो.
हा.
कधी तुम्हाला टकल्या म्हणेन का मी?
दिसतच आहे, दिसतच आहे.
कधी म्हणलो की टकल्या? काय ना माहिती.
अरे म्हणत आहेस तरी म्हणलो का, म्हणलो का?
तुम्हाला टकल्या म्हणलो? अहो, तसा नाही म्हणलो मी. का म्हणलो, तुमच्या टकलावर माशी बसली आहे असं म्हणालो मी.
हा.
मग?
माझं टकलं?
हो.
ते ती माशी बसो नाही तर काही बसो, तुले का हो?
ती गोष्ट बरोबर आहे तुमची. पण तुमच्या टकलावर माशी बसली, त्या माशीच्या पायात जीवजंतू राहतील, हे तुमच्या डोसक्यात जातील, तुम्ही पागल व्हाल आणि त्याचा त्रास आमच्या काकूला होईल.
हा. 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 तिचं नाव नाही घ्यायचं माझ्यासमोर. वो बुलाती है, मगर जायचं नाही.
पण मला एक समजत नाही, पण तुम्ही तिचा एवढा राग काऊन करता तुम्ही?
राग काऊन करता?
हा?
इकडे.
इकडे येतो, बरं.
तू लावणीत पाहिलंस?
नाही बा.
हळस, हळस.
नाही.
नाही?
नाही.
एकदाची ते परवडली, पण हे साली माझी बायको नाही परवडली.
काका, पहा मी सांगतो.
हा.
आमच्या काकूला काही म्हणायचं नाही बरं.
हा.
हा, तुम्ही काय ना बाई बोलता. अहो, आमच्या काकूसारखी सुंदर बाई अख्ख्या शहरात नाही सापडत.
ती सुंदर आहे?
मग?
तू तिला सुंदर म्हणतेस तू?
मग का?
अरे, तिच्यापेक्षा काळी म्हस परवडली. निदान पांढरं दूध तरी देते.
काका, काय बोलता? काय बोलता कळतं का तुम्हाला?
हा.
अहो, आमची काकू एवढी सोजवळ आहे, सोजवळ आहे की अख्ख्या गावामध्ये नाही भेटत, मोहल्यात नाही भेटत तशी बाई.
ते सोजवळ आहे?
मग?
तिला सोजवळ म्हणतेस तू? अरे, माझी पुरी जवानी खाऊन टाकली. नाही म्हणता म्हणता मला तीन पोरी करायला लावलं. का मी छापखाना का प्रिंटिंग प्रेस हो?
थांबा, थांबा, मला एक समजलं नाही.
हा.
तुम्ही जवानी खाऊन टाकलं म्हणता, कसं कसं मला समजून सांगा बरोबर बरोबर.
पहिली पोरगी झाली.
बरं.
चला म्हणलो, पहिली पोरगी तूप रोटी.
बरोबर.
घरी लक्ष्मी आली.
बरोबर.
दुसरी करायला लावलं.
असं कुठे राहते का?
जबरदस्ती ना.
मग माणूस झालं म्हणून काही करायचं का? तरी म्हणलो.
हा.
चला, चालते.
बरोबर.
घरचीच पोरगी हो, पोरी सोबत खेळत.
बरोबर, हा झाला समजदारीचा.
बहिणी बहिणी खेळतील, दुसऱ्याच्या घरी जायला जमणार नाही.
बरोबर आहे.
तिसरी करायला लावलं. कमी आंबा आंब्याले लोक कमी फिरतात, मला पूर्ण फिरवून टाकलं. फक्त गुळी ठेवलं नाही आता. हे कोण्या कामाची नाही, तुरपाची आहे ना कायची आहे. असं कुठे राहत?
मला एक नाही समजून राहिलं.
मरीन का वाचीन मी?
मरीन का वाचीन?
हा.
मला एक सांगा, तुम्हाला तीन पोरी झाल्या, ठीक आहे, हा, पण मरीन का वाचीन, असा केलं तसा केला, आंबा पेरून टाकीन. मला एक पक्क सांगा बरं का, डिलिव्हरी तुमची झाली का काकूची झाली, म्हणून तुम्हाला एवढा त्रास झाला?
तुझं लग्न झालं?
नाही.
तेव्हा तुला समजेल बापू का माझं काहीच नाही लागलं, धडावून पडलं खाली.
नाही, पण एवढा त्रास झाला तुम्हाला?
त्रास म्हणजे तू लग्न कर, मग तुला समजते.
बापरे.
बापू, हे बाई नाही आहे, हे कातवलेली कुत्री आहे.
काका, हे अति झालं, हे अति झालं बरं. मी सांगतो, आमची काकू म्हणजे देवी आहे, देवी. काकूला असं म्हणायचं नाही.
अरे देवी नाही आहे, हे देव काय, हिले सांडासारखा नवरा पाहिजे.
हा. अरे काका, काय बोलता तुम्ही?
अरे काय बोलता नाही बापू, आता मी पक्का ठरवलं.
का?
बस, हिले मी आता सुतवतो आज, पक्की धुलाई करतो.
काका.
हा.
काकू.
हा?
काकू.
तू काय ले काका कुकू करत आहे? तू काय तिथे तीन पाच खाल्लास?
नाही, काकू, काकू.
अरे तू काय ले काका कुकू करत आहेस? तू घाबरू नकोस. अरे थांब ना यार.
काका, काकू, काकू.
अरे माझा एवढा दबाव आहे की बस म्हटलं तर झोपून जातो.
हा. काका, काकू, काकू.
अरे थांब, इले सुतवतो आता.
नमस्कार मित्रा. झालं का?
दोन तीन वेळा वाजले.
झालं? बापू, इकडे बरं.
इकडे जा.
इकडे. बापू, काय बरं?
हा दंडा काय आणला तुम्ही?
थांब ना बाबा, समजून नका आले आणलाय तर.
इले दंडाची मोठी आहे. मी पोलीस होतो, रिटायरमेंट झालं, आपली वर्दी देऊन टाकलो, दंडा ठेवलो फक्त हिच्यासाठी.
हो बापू. आणि त्या दंडाचा कसा यूज करायचा ना तेही मला चांगलं माहित आहे काका. हे इकडे या ना, हो बरं, असं इकडे. परफेक्ट. आता समजेल ना तुला, हो ना इकडे.
इकडे होऊन पाहिलं का? पाहता आम्ही काय काय करतो. मग रोजचे आम्ही नाही का प्रयोग करतो का हो?
आणि नाही, नाही म्हणायचं ना बापा.
वेगवेगळे.
अजिबात नाही, नाही म्हणायचं.
नाही म्हणायचं नाही ना, डोळे बंद नाही करायचे.
पाहतच आहे आता आमचं. बहुत काय करतो ना आम्ही. अहो?
काय हो? काय करताय?
हा?
काय करताय मला?
काय करतो मी?
असं?
हा.
बापा, माझी धुलाई काय करताय नाही का?
कोण म्हणते?
तुम्ही म्हणता असं, माझ्या कानाने ऐकलं मी.
तर काय काय तुले काय? हा. काय काय तुले काय? आणि पट्टीपेक्षा मला निघता दिसते. तिसऱ्या वेळेस. कान काय खुले आहेत? मला काय आलू आहे?
असं? मला आधी सांगताय नाही का?